नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं स्वागत करते अजमेरा फॅशन मध्ये, सुरतातली सर्वात मोठी कापड उत्पादन कंपनीमध्ये. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे तुम्ही कशा पद्धतीने साडीचा व्यवसाय करू शकता. मित्रांनो, साडी एक असा परिधान आहे, प्रत्येक महिलांना आवडती जी वस्तू आहे ती आहे साडी. म्हणजे कार्यक्रम असो किंवा कुठे जायचं असो, साडी नेसले का त्यांचा लुक अगदी भारी येत असतो. आणि साडी जी आहेत ना अशी परंपरागत चालते, म्हणजे खूप वर्षापासून, म्हणजे राजा महाराजाचा जो काळ होता त्या काळापासून साडी चालते. आणि त्याच्यापैकी जे राजा महाराजाचे जे द्रौपदी वगैरेंनी ज्यांनी साडी घातलेले होते नऊ मीटरची, दहा मीटरची, महाराष्ट्राला डिमांडेड आहे ती प्रॉडक्ट अदरवाईज, पण ती प्रॉडक्ट ही चांगल्या प्रमाणामध्ये विक्री करू शकता. म्हणजे साडी, साडीचा व्यवसाय कशा पद्धतीने करू शकता या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आवडली तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मित्रांनो, साडीचा व्यवसाय तुम्ही आरामात करू शकता. हो, आरामात, सहज. कशा पद्धतीने सहज म्हणजे एकदम सोपा काम. घरात काम करताय, घरातले भांडी, कपडे किंवा जेवण वगैरे बनवताय तरी सुद्धा करू शकता. तुमच्या घरात कोणची छोटीशी जागा जागा बघायची, त्या जागावर तुम्हाला साड्यांचं थोडंसं माल ठेवायचं, जास्तही नाही, कमीत कमी वीस ते पंचवीस हजाराचा माल भरा, घरातना सुरुवात करा. तिकडे आपले कसे वडील असतात ते तिथे थांबतील, म्हणजे तिथे कोणी ना कोण पाहिजे, कस्टमर आला तर आपल्याला एक आवाज द्यायला पाहिजे. तर असं कोणी ना कोणी असतं, सासू सासरे किंवा आई वडील बाबा आजोबा कोणी ना कोणी असतात, त्यांना लक्ष द्यायला सांगा, कोणी आलं तर आवाज द्यायला. कारण की छोट्या पायावरून आपण बिझनेस करणार आहे, बाहेर न पडून हा बिझनेस करू शकता, तो आहे साडीचा बिझनेस. साड्यांचा व्यवसाय खूप चांगल्या प्रमाणामध्ये गेलेला आहे, कारण की लग्नाप्रसंगामध्ये द्याय घ्यायलाही लागत असतात, कार्यक्रमामध्ये पण आपल्याला किती साड्या असले तरी कमी लागतात. एक लग्न जर आला तरी कमीत कमी तीन ते पाच हजाराची शॉपिंग आपली होतेच होते. पर्टिक्युलर मी पण एक महिला आहे, म्हणजे ती वस्तू पण मी तुम्हाला पर्सनली सांगू शकते. तर आपला जो लुक आहे तो काही नवीन यावा, काय आपण चांगलं दिसावा, तसंच आपण कपड्याची शॉपिंग करतो, म्हणून साड्या खूप प्रमाणामध्ये विक्री होतात. आणि हा बिझनेस तुम्ही छोट्या अमाऊंट मधना घरी बसल्या बसल्या विकू शकता.
दुसरा, तुम्ही दुकान करूनही विक्री करू शकता, गावात नाही विक्री करू शकता, शहरात नाही विक्री करू शकता, आउट ऑफ इंडियावर नाही विक्री करू शकता. कारण की इंडिया कल्चरचा जो लुक आहे तो येतो साडीमध्ये. अदर्स तुम्ही कुर्ती घाला, नाईटी घाला किंवा ड्रेस मटेरियलचे जे पाकिस्तानी सूट वगैरे असतात किंवा जयपुरी सूट, खूप सर्व सूट वगैरे आहेत ज्याला ड्रेस मटेरियल बोलतात, किंवा लेहंगे वगैरे, कोणताही कलेक्शन तुम्हाला उठून नाही दिसणार. तेवढा जास्त कलेक्शन जो लुक आपला दिसणार आहे तो असतो साडीमध्ये. म्हणून प्रत्येक महिला साडी घालतेच घालते. काही महिला घरीही घालत असतात, काही महिला ऑफिसमध्ये घालत असतात, काही बाहेर जायलाही घालत असतात, पण साडी घालतात. म्हणून आजच्या टायमामध्ये साड्यांचा बिझनेस सक्सेसफुल झालेला आहे. चांगल्या प्रमाणामध्ये करू शकता तसा बिझनेस आहे. साडीमध्ये जर तुम्ही विचार करताय व्यवसाय करायला, दुकात दुकानामधना किंवा गावात गावात जाऊन फिरून किंवा स्टेटस लावून तुम्ही विक्री करायचा विचार करताय, तर त्याच्यामध्ये खूप महत्वाचं असतं म्हणजे तुम्ही कोणचा माल घेतलेला आहे, काय घेतलेला आहे, तुमच्यापाशी काय आहे, व्हेरायटी काय आहे, डिझाईन कोणची आहे, चांगली डिझाईन आहे का वाईट डिझाईन आहे, कस्टमरांना आवडतं किंवा नाही आवडतं, ते मुख्य असतं. म्हणून साड्या अशा पद्धतीने घ्या जे कस्टमर मागतात. या बाजूला कस्टमर आहे, त्यांनी सुद्धा साडी घातलेली आहे आणि साड्यांचाच व्यवसाय करत आहे. का? कारण की आपल्याला गरज असते. कितीही घेतली साडी तरी आपल्याला दुसऱ्या दिवशी विचार येतो कोणची साडी आज नेसावी. त्याच्यामुळेच हा बिझनेस खूप चांगल्या प्रमाणामध्ये झालेला आहे. आणि तुम्हालाही मी तेच सांगणार आहे, जो बिझनेस चांगल्या प्रमाणामध्ये होते तो बिझनेस करा, ज्याच्यामध्ये यश मिळलेला आहे, सक्सेस झालेला आहे तो बिझनेस करा. तुम्ही थोडंफार असंही करू शकता, तुम्ही एक ऑफिसमध्ये काम करताय तर तुम्ही अशा पद्धतीने करा. संडे तुम्हाला ऑफ राहते किंवा कोणत्याही वारी तुम्हाला ऑफ मिळत असते, सुट्टी असते, त्या दिवशी तुम्ही एक ऑफर ठेवा, मैत्रिणींना बोलवा, आजूबाजूला जे तुमचे ओळखतात त्यांना बोलवा, बोलून सर्व कलेक्शन दाखवा. किटी पार्टी जसं करतो त्या टायमाला कसं असते, किटी पार्टीमध्ये डान्स करणं किंवा काही गेम वगैरे असतात, तशाच पद्धतीने बिझनेस वाढवा. कॉन्सेप्ट तुम्ही करू शकता, नो डाऊट का त्याच्यामध्ये सक्सेस नाही होणार, सक्सेस होणारच होणार. का? कारण की महिलांची आवडती वस्तू का तुम्ही ठेवताय आणि कितीही घेतलं तरी कमी. जर तुमची वाईफ असेल किंवा बहीण असेल, विचारा त्यांना, एक साडी किंवा चार साड्यामध्ये ते खुश नाही होत. हा एका टायमाला होतात. जसं ही साडी घेतली आपण, या या साडीमध्ये तुम्हाला पर्टिक्युलर पाच पीस मिळले, पाच पीस मध्ये तुम्ही खूप खुश होऊन जाईल. पण काही कार्यक्रम येणार ना पुढे, तर ते पाच पीस विसरून जाणार आणि मग काय म्हणणार, मार्केटमध्ये जायला लागेल, शॉपिंग करायला लागेल, कपडेच नाही माझ्यापाशी. म्हणून हा बिझनेस सक्सेसफुल झालेला आहे. म्हणून तुम्ही साड्यांचा बिझनेस करा. नीड बघा, नीड म्हणजे आपली गरज.
आपला एक छोटासा बाळ आहे, त्या बाळाला आपल्याला दूध द्यायला लागतो, शाळामध्ये पाठवायला लागतो किंवा काही जणांनी वेन वगैरे लावलेली असते, ते गरजेचं आहे म्हणून ते करत असतो आपण. तशीच साडी गरजेची झालेली आहे. आपण जेवढ्याही बायकांना बघू ते साडी नेसत असतात, आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, पण साड्या तर लागतातच लागतात. म्हणून साड्याचा व्यवसाय सोपा आणि चांगला व्यवसाय खूप चांगल्या प्रमाणात घेऊन जाऊ शकता. म्हणजे आज तुम्ही घरातनं सुरुवात केली, उद्या उठून तुमची मुलगी किंवा तुमची सून किंवा तुमची पिढी तोच बिझनेस पुढे घेऊन जाऊ शकतो. एक मी एक्झाम्पल तुम्हाला सांगेल उदाहरण म्हणून, का एक माणूस नोकरी करतो, त्याच्या नोकरीसाठी त्याच्यासाठी काही क्वालिफिकेशन पाहिजे, काही डिग्री पाहिजे. आता आपण आपला छोटा बाळ आहे आणि त्या बाळाला पुढे घेऊन जायचं असेल त्यालाही ती डिग्री लागेल, त्यालाही क्वालिफिकेशन लागेल, तेव्हा तो नोकरी त्या प्रमाणाची घेऊ शकतो. पण बिझनेस असा आहे का छोट्या पायावर उभा केलेला इथपर्यंत गेलेला आहे. आपला परिवारमध्ये कोणी आपल्याला सपोर्ट करताय किंवा तो बिझनेस त्यांना आपण देताय तर ते धीरे धीरे वाढवणार, म्हणजे त्याच जागेवरनं सुरुवात होणार आहे. झिरो पासनं वर येणं खूप मुश्किल असते, खूप कठीण असतं, खूप सर्व वस्तू का घडत असतात आणि ती वस्तू का तुम्ही नाही देऊ शकता तुमच्या बाळाला, त्यांना चांगल्या प्रकारे स्टेबल बिझनेस देऊ शकता. काय तुम्ही ऐकलं असेल, त्यांनी कॉलेज केलेली आहे, त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे आणि त्याच्या पप्पाच्या दुकानावर काम करतोय. ऍक्च्युली त्याच्या पप्पाच्या दुकानावर किंवा त्याचे पप्पा जे काम करतायत ते काम ते का करत आहे, कारण की स्टेबल आहे, त्याच्यामध्ये इन्कम येत आहे आणि त्या इन्कमला तो वाढवू शकतो म्हणून तो तिथे बसलेला आहे. ज्याला आपण म्हणतो अं, खूप पेढीचा जो बिझनेस आहे तशा पद्धतीचा हा बिझनेस तुम्ही करा. यस मिळणारच मिळणार, आज नाही तर उद्या मिळणार, पण मिळणार नक्की. कारण की हे पूर्ण कलेक्शन साडी ह्याच्या अगोदरच्या काळातही घालत होते, या काळातही घालत आहे आणि येणाऱ्या काळातही घालणार आहे. म्हणजे वेळाच्या हिशोबाने तुम्ही समजलं तर हा बिझनेस खूप चांगल्या प्रमाणात घेऊन जाणारा बिझनेस आहे. आणि तो बिझनेस जर तुम्ही केला ना मित्रांनो, नक्की यशस्वी होणार. आणि ठेक भेट घ्या अजमेरा फॅशन मध्ये, का स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग आहे, छोट्याशा छोट्या व्यापारींनाही देत असतो. महिला सशक्तीकरणला पुढे घेऊन जायसाठी महाराष्ट्राकडून अवॉर्ड मिळालेला आहे, कारण की त्या लोकांनाही पुढे घेऊन जायचा विचार करले. तुम्ही भेट घ्या, भरपूर कलेक्शन आहे. त्या बाजूला तुम्ही बघू शकता कस्टमर परचेसिंग करताय, साडी वगैरे क्वालिटी वगैरे कपडा कोणता आहे ती संपूर्ण माहिती दिली जात असते. स्टॉक थोडं मी तुम्हाला दाखवेल. हे पहा, हे पूर्ण साड्या आहेत, फॅन्सी साडी, रेग्युलर साडी, लेहंगा साडी, बांधणी साडी, पैठणी साडी, खण साडी, ऑर्गन्झा साडी, प्रत्येक प्रकाराचे साड्याचे कलेक्शन मिळणार आहे. जॉर्जेट, सिफोन, वेटलेस साठ ग्राम किंवा तुम्हाला डिजिटल प्रिंटमध्ये पाहिजे असेल, ब्रासो फॅब्रिकमध्ये, क्रॅप कपड्यामध्ये, कपड्यांची भरपूर व्हेरायटी कमीत कमी दरामध्ये इन्व्हेस्टमेंट करून हा व्यवसाय पुढे घ्यायचा विचार केलेला आहे तर भेट घ्या सुरतला. Surat जिथे कपडा निर्माण होतो. अजमेरा फॅशनला आल्यावर तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल, संपूर्ण प्रोसेसिंग माहीत पडेल, व्यवसाय ॲक्च्युली व्यवसाय कशा पद्धतीने करायचं तेही माहीत पडेल. कारण की व्हिडिओच्या थ्रू संपूर्ण माहिती मी नेहमी थोडी थोडी देत असते, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. मार्केटमध्ये जी वस्तू का चालते ती वस्तुकाची माहिती तुम्हाला भेटणार. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया परत. जय महाराष्ट्र.